वृषभ, मेष आणि मिथुन या तीन राशींचे भाग्य लवकरच उजळणार आहे. शुक्र ग्रह सध्या मकर राशीमध्ये संक्रमण करत आहे. वैदिक ज्योतिष शास्त्रानुसार एका राशीमध्ये शुक्र एक महिना राहतो. शुक्र अठ्ठावीस डिसेंबरला कुंभ राशीत प्रवेश करणार आहे. शुक्र ग्रह सध्या मकर राशीमध्ये संक्रमण करत आहे. वैदिक ज्योतिष शास्त्रानुसार एका राशीमध्ये शुक्र एक महिना राहतो. शुक्र अठ्ठावीस डिसेंबरला कुंभ राशीत प्रवेश करणार आहे. कुंभ ही शनी देवांची रास आहे. शुक्राच्या कुंभ राशीतील संक्रमणाचा परिणाम हा बाराही राशींवर होणार आहे. मात्र शुक्र कुंभ राशीत येताच तीन राशींच्या लोकांचं नशीब चमकणार आहे. या राशींच्या लोकांना मोठ्या प्रमाणात धनलाभ आणि प्रतिष्ठा मिळण्याचे योग बनत आहेत. जाणून घेऊयात या राशींबद्दल. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्या अगोदर तुम्हा सर्वांना हात जोडून विनंती आहे, या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये ओम शुक्र देवाय नमः लिहायला विसरू नका, कारण शुक्र ग्रहाच्या स्थितीमुळे या राशींना मोठा फायदा होणार आहे. त्यामुळे ओम शुक्र देवाय नमः लिहून तुम्ही शुक्राचे नामस्मरण करू शकतात. चला तर मग कोणत्याही प्रकारचा उशीर न लावता व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, पहिली राशी आहे वृषभ रास. शुक्राचे कुंभ राशीत होणारे संक्रमण वृषभ राशींच्या लोकांना मोठ्या प्रमाणात लाभ मिळवून देणार आहे, कारण वृषभ राशीचा स्वामी हा शुक्र आहे. त्यामुळे या काळात वृषभ राशींचे जे लोक बेरोजगार आहेत त्यांना चांगली नोकरी मिळण्याची शक्यता आहे. या काळात वृषभ राशीचे लोक आपल्या जीवनसाथीला कुठेतरी बाहेर फिरायला घेऊन जाऊ शकतात. नोकरीमध्ये देखील प्रमोशनचे योग बनत आहेत. दुसरी राशी आहे मेष राशी. शुक्राचं कुंभ राशीतील संक्रमण हे मेष राशींना विविध प्रकारचा लाभ मिळवून देणार आहे. मेष राशीच्या लोकांच्या इन्कममध्ये अचानक वाढ होऊ शकते. तसेच या राशींच्या लोकांना नोकरीत प्रमोशन आणि व्यवसायामध्ये देखील मोठा लाभ होण्याची शक्यता आहे. अनेक दिवसांपासून अडलेलं एखादं मोठं काम या काळात होण्याची शक्यता आहे. अचानक एखादा धनलाभ होऊ शकतो. चांगली नोकरी मिळण्याची देखील शक्यता आहे. तिसरी राशी आहे मिथुन रास. शुक्राचं कुंभ राशीत होणारं संक्रमण हे मिथुन राशीला देखील फायद्याचं ठरणार आहे. या राशींना लोकांना अचानक एखादा धनलाभ होऊ शकतो. तसेच या लोकांचा परदेश यात्रेचा देखील योग या काळात येऊ शकतो. व्यवसायामध्ये देखील मोठा लाभ होण्याची शक्यता आहे. अनेक दिवसांपासून एखाद काम रखडलं तर ते देखील पूर्ण होण्याची शक्यता आहे.
तर मित्रांनो, ह्या होत्या त्या तीन महत्त्वपूर्ण राशी ज्या राशींना थोड्याच दिवसात मोठा फायदा होणार आहे. तर मित्रांनो, जर तुम्ही अजून हा व्हिडिओ पाहत आहे तर व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये ओम शुक्राय नमः लिहायला विसरू नका. भेटूया पुन्हा एकदा अशाच एखाद्या महत्त्वपूर्ण व्हिडिओ सोबत, तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम. धन्यवाद.